काँग्रेस पक्षाचा विशाल दादा तुम आगे बढ़ो.
विशाल दादांचा, काँग्रेस पक्षाचा.
एकच पक्ष,
एकच पक्ष, एकच पक्ष. एकच पक्ष, एकच पक्ष.
विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विश्वजीत कदम साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा,
काँग्रेस पक्षाचा. विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा. विशाल दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा.
विशाल दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मागे मागे
मागे मागे सगळे हात वरून दे.
निर्णय विरोधात गेलेला आहे.
हा निर्णय निश्चितपणानं आम्हाला धक्कादायक आणि अनपेक्षित होता. शेवटच्या क्षणापर्यंत डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनीच त्या ठिकाणी प्रयत्न केले. अगदी काल विशालदादांनी देखील विश्वास व्यक्त केला होता की विजयाची गुढी आज गुढीपाडव्याच्या निमित्तानं आम्ही उभा करू. म्हणजे तुम्ही ओळखू शकताय की एवढा विश्वास आम्हाला होता, परंतु आजच्या निर्णयामुळं निश्चितपणानं आम्ही नाराज आहोत, ह्यात कोणतीही शंका नाही. आणि हा निर्णय अजूनही बदलला पाहिजे ह्याच भावना आहेत. कारण शेवटपर्यंत, कारण 12 तारखेला अर्ज भरण्याचे सुरू होणार आहे, 19 तारखेला अंतिम मुदत आहे. आणि आम्ही सांगतोय की बाबा हा काही पूर्णविराम नाही आहे, हा आता स्वल्पविराम आहे. आम्ही काँग्रेसच्या आमचे जे नेते आहेत, मग विश्वजित कदम, आम्ही सर्व जिल्ह्यातले नेते एकत्र बसू, कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊ आणि त्यांच्या सर्वांचे विचारविनिमय झाल्यानंतर आमच्या राज्यातल्या वरिष्ठ नेत्यांची चर्चा करून आम्ही पुढची दिशा ठरवणार आहोत.
विशालदादांनी एक गोष्ट
असं वाटलं होतं, असं जाहीरही काल केलं होतं विशाल पाटलांनी, पण आता तुम्ही म्हणता की 19 तारखेपर्यंत आणखी आपल्याला वेळ आहे तो
नाही नाही सर, हे बघा, आता तुम्ही पाहिलं की काही भाजपने जागा बदलल्या, काही शिंदे सेनेच्या जे काही शिवसेना आहे त्यांनी त्यांचे उमेदवार बदललेले आहेत. त्यामुळं अंतिम क्षणाबद्दल काय पर्यंत काय होऊ शकतो. त्यामुळं आम्ही आमच्या भावना किंवा आमचे ह्या काय आहेत आता कार्यकर्त्यांच्या भावना त्यांना कळवणार आहोत आणि मग निश्चितपणानं ते आम्ही प्रयत्न करू.
या संदर्भात बैठक आता कधी घेतली जाणार आहे? तुमची पुढची भूमिका काय असेल?
नाही, बैठक आहे ना, आता आम्ही कदाचित उद्याच प्राथमिकरित्या काँग्रेसचे नेते एकत्र बसू आणि त्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू. कार्यकर्त्यांची आम्हाला चर्चा करावं लागेल आणि त्यानंतर आम्ही आमचा जो काही ह्या भावना आहेत तो आमच्या राज्यातल्या नेत्यांना कळवू आणि त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ.
एक मिनिट.
मागच्या वेळेला ज्या वेळेला असं झालं होतं त्यावेळेला काँग्रेस कमिटीला आपण कुलूप घातलं होतं, इतक्या टोकाच्या भूमिका होत्या. आता आपण याबद्दल सामूहिक राजीनामे वगैरे असं काही पाऊल उचलणार का?
नाही, आता ते मी तुम्हाला सांगितलं की ती नैसर्गिक एक प्रतिक्रिया कार्यकर्त्यांची होती गेल्या वेळेला, तीच प्रतिक्रिया ते आहे किंवा त्यापेक्षाही तीव्र भावना काँग्रेस कार्यकर्त्यांची आहेत. कारण ही काँग्रेसची जिंकणारी जागा ही ज्यावेळेला आमच्या मित्रपक्षाला दिली जाते त्यावेळी साहजिकच काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भावना दुखावल्या जाणार, ती नैसर्गिक.
राजीनामा देणार का तुम्ही?
हा प्रश्न अजून कुठं शिल्लक राहत नाही आहे, कारण आम्ही या लढाईच्या दृष्टिकोनातनं त्या ठिकाणी उतरलेलो होतो. आम्हाला त्या ठिकाणी पूर्णतया आमची तयारी झालेली होती आहे. आमचा उमेदवार जो होता त्यांनी जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त लोकसभा मतदारसंघ त्यांनी दौरे पूर्ण केलेले आहेत. आम्ही या ठिकाणी सांगली शहरातून मी असतील, जयश्री वहिनी असतील, आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. विश्वजित कदम आहे जिल्ह्यातनं नेतृत्व आमचं ते आहेत, आमदार विक्रम सावंत जे आमचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आहेत, हे सर्वजण आम्ही ह्या कामामध्ये त्या ठिकाणी आहोत आणि आम्ही निश्चितपणानं शेवटपर्यंत आणखी अगदी 19 तारखेपर्यंत याबद्दल आम्ही लढणार आहोत.
विशाल.